नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
देवनार पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा येथील एक हजार जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यातील त्यांनी ताबडतोब एफ आय आर गुन्हा दाखल करावा यासाठी पाठपुरावा करण्यासाठी आलो आहोत. महापालिकेने या क्षेत्रातल्या चार अधिकाऱ्यांना निलंबित केले आहे. आम्ही पोलिसांना फक्त चोवीस तासाची नोटीस देत आहोत. चोवीस तासात या सगळ्यांविरुद्ध एफ आय आर गुन्हा दाखल करावाच लागणार. बेकायदेशीर जन्म प्रमाणपत्र देणं, बांगलादेशी रोहिंग्या अपात्रांना जन्म प्रमाणपत्र देण्याचा हा घोटाळा, सगळ्यांवर कारवाई होणारच. दीपक दळवी, लाल यादव, बिरजू, प्रितेश मिश्रा आमचे सगळे सहकारी आहेत.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.